नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील, स्वागत आहे तुमचं शिवार mh29 या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, फक्त 2 मिनटं बोलायचं होतं, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. विषय असा होता, एकतर आपल्या चॅनलवर झालेले आहेत 5500 सबस्क्रायबर पूर्ण. त्याच्यासाठी तुमच्या सर्वांचे मनापासून आभार, ज्यांनी ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे आणि जे जे आपले व्हिडिओ नेहमी पाहतात त्यांचं मनापासून आभार. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण आपल्या चॅनलवर आता एक नवीन short व्हिडिओची सिरीज सुरू केली आहे, ज्याच्यामध्ये comedy व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. तुम्ही कधी थकून घरी आला असाल तर नक्कीच आपले 15 आणि 30 सेकंदाचे हे व्हिडिओ असतील, ते व्हिडिओ बघत जा. रोज सायंकाळी 7 वाजता ते व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. त्याच्यामध्ये गावातले काही शाळकरी मुलं आणि माझा मित्र विष्णू उगले हा ते व्हिडिओ एडिट करेल आणि डायरेक्टरसुद्धा तोच असेल त्या व्हिडिओचा आणि कलाकारसुद्धा तोच असणार आहे त्या व्हिडिओमध्ये. तर अशा अतिशय सुंदर असे comedy व्हिडिओ ते तुमच्यासाठी घेऊन येणार आहेत आणि रोज सायंकाळी 7 वाजता आपल्या चॅनलवर तुम्हाला ते व्हिडिओ पाहायला भेटतील, 15 सेकंदाचे, 30 सेकंदाचे. आणि त्याच्या व्यतिरिक्त आपलं जे काही चॅनलवर शेतीचे आणि बैल बाजारचे व्हिडिओ असतात ते कंटिन्यू चालू राहणार आहेत, तर ते सुद्धा व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. तर बस एवढंच तुम्हाला सांगायचं होतं. आणि ते जे काही छोटे कलाकार त्या व्हिडिओमध्ये आपली कलाकारी दाखवत आहेत त्याच्यावर नक्की कमेंट करत जा, त्यांनाही थोडं प्रोत्साहन मिळेल. तर ठीक आहे, बस एवढंच सांगायचं होतं. तर बघा, आजसुद्धा सायंकाळी एक व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटणार आहे. आणि कोणी नवीन असतील आपल्या चॅनलवर तर नक्कीच ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला तसे प्रत्येक व्हिडिओ पाहायला भेटतील. ठीक आहे, धन्यवाद. भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये बैल बाजारमध्ये पुसदच्या. ठीक आहे.